धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211वर बोरविहीर शिवारात सुरू झालेल्या टोल वसुली विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या डॉक्टर सेलने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संजय गोसावी यांनी प्रकल्प संचालक, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांना निवेदन दिले असून अपूर्ण काम असलेल्या रस्त्यावर टोल वसुली अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. महामार्गावर दोन ठिकाणी पुलाचे काम अपूर्ण आहे. साईड पट्ट्यांचे काम अद्याप झालेले नाही. मेहुणबारे ते धुळे शहर दरम्यानच्या रस्त्याच्या मध्यभागी मोठा चरा असल्याने दुचाकीस्वारांना प्रवास करणे कठीण झाले आहे. महामार्गावर आवश्यक असलेले हायमास्ट दिवे बसवण्यात आलेले नाहीत. या परिस्थितीत अपूर्ण सुविधांसह टोल वसुली सुरू करणे अन्यायकारक असून तात्काळ ती बंद करावी, अशी मागणी डॉक्टर सेलने केली आहे. ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर मनोज जगनीत यांच्या आदेशावरून करण्यात आल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. रस्त्याच्या सुविधांमध्ये सुधारणा न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.